शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आंबे पिकात लवकरात लवकर मोहर आणून फळाची सेटिंग कशी करू शकतात त्या संदर्भामध्ये आपल्याला येत्या या 1-1.5 महिन्यामध्ये कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी बघत आहोत की मोहर निघायला नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि हा मोहर लवकरात लवकर आणून आपल्याला फळाचं सेटिंग जे कैरी आकारामध्ये आणण्यासाठी आपल्याला काय प्रक्रिया त्या ठिकाणी करता येईल आणि त्याचप्रमाणे मोहर आणताना आपण जो 1-1.5 महिना पाण्याचा ताण दिला होता त्यामध्ये काय फवारण्या केल्या होत्या नव्हत्या केल्या तो भाग आता आपण सोडून देऊ. पण आता आपण जर या ठिकाणी बघितलं, मावशी या ना, आता ही जी मोहर येण्याची म्हणजे मोहर निघायची प्रक्रिया सुरू झाली, त्या बाजूला काही झाडांना मोहर पण आलेला आहे.
हां हां सुरू आहे.
तर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो की आपल्याबरोबर ज्या मावशी आहेत त्यांचं नाव जाणून घेतो. आपलं नाव सांगा.
चंद्रकला नथू गायकवाड, लवी,
राहणार लहवीत, तालुका
तालुका जिल्हा नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक, लहवीत बगूरच्या बाजूला येतं, बरोबर, एअरफोर्स शेजारी.
हां, एअरफोर्स शेजारी.
आपला मोबाईल नंबर सांगा.
9766188402.
हा, तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो मी की एकंदरीत जर म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघितले आणि मला कॉल केला त्यावेळेस मी वेळोवेळी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि पण गेल्या वर्षी एवढं उत्पादन आलं नाही, पण या वर्षी तुम्ही जसाही माल खाली झाला तिथून डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केला, रितसर जी फी आहे ती भरली आणि तिथून आलेलं वेळापत्रक आणि इथून मागं 3-4 वर्ष तुम्ही आंब्याची शेती करत आलात, पण या वर्षी जे 6 महिन्यामध्ये डॉक्टर किसाननी वेळापत्रक दिलं त्याचा काय फायदा झाला, काय जाणवतं यावर्षी?
प्रयत्न केला. नाही, रजिस्टर भरली. एकदम ॲक्युरेट म्हणजे व्यवस्थित झालं वाचं. शेड्यूल दिलं त्याप्रमाणे आम्ही केलं, फायदा झाला.
त्याचा फायदा झाला म्हणजे आता हे डिसेंबर
मग मागच्या वर्षी जानेवारीपर्यंत मोहर येत होता, आता नोव्हेंबरमध्ये सुरू झाला.
हां सुरू झाला आणि आताशी डिसेंबरचे आज मला वाटतं 9 तारीख आहे, अजून 15 दिवसात 9 तारीख आहे, आज 9 डिसेंबर पूर्ण मोहर येईल.
हा 10, हा 9, 15 दिवसात एकदम होऊन जाईल.
आता हे मोहर निघायचीच प्रक्रिया आहे.
हां हां,
आता या बाजूला हे झाड याला तर पूर्ण मोहर निघाला, असं गेल्या वर्षी फक्त 10-15% होतं
मोहर निघाला तर त्या. हां, 15%, 10%, 10% समजा शेवटपर्यंत
शेवटपर्यंत. या वर्षी आता सगळ्या झाडांना आपल्याला दिसतंय मोहर निघायची प्रक्रिया.
पूर्ण झाडाला मोहर आला. पूर्ण आम्ही फिरून म्हणजे रोजच फिरतोय.
हा हा, आता इथं खाली पूर्ण आता ही काळी माती टाकली आपण, पूर्ण दगड आहे, आपण हे पेस्टिंग वगैरे करून घेतलं.
आणि हां हां
आता पाणी देतोय आपल्याला, तुम्हाला उद्या मी सांगितलंय पाण्यामधून एकरी 5 किलो पोटॅशियम सोनाईट द्यायचंय, बरोबर.
हां, पोटॅशियम.
तर मित्रांनो आपल्याला चांगला मोहर काढण्यासाठी या परिस्थितीत अशी परिस्थिती असेल तिथं आपल्याला एक काय करायचंय, अशी परिस्थिती असेल किंवा याच्या अगोदरची परिस्थिती असेल तिथं आपल्याला त्या ठिकाणी 2 फवारण्या घ्यायच्या 8 दिवसाच्या अंतराने. त्यामधली पहिली फवारणी हॅपी न्यूज तुम्हाला घ्यायचंय 200 लिटरला 500 मिली, बोरान 200 ग्रॅम आणि 05234 1 किलो ही फवारणी घ्यायची. आणि ही स्टेज तुम्हाला ही मोहर निघण्याची, थोडक्यात इकडे दादा, आता हे बघा, हा जो मोहर निघतोय हा पुढच्या 5-6 दिवसात पूर्ण मोहर बाहेर येईल.
पूर्ण बाहेर बाहेर
मग याच्यासाठी आपल्याला फवारणी त्या ठिकाणी करायची. हा पूर्ण बाहेर आणण्यासाठी आणि त्यावेळेस आपल्याला चिकटा असेल, मावा असेल, या गोष्टींचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून कीटकनाशक देखील वापरायचं. तिथं आपल्याला फवारणी करायची. 200 लिटरला 500 मिली प्लॅटिनम, 500 मिली प्लॅटिनम, 13-0-45 1 kilo, boron 100 gram, karate किंवा रॉकेट 250 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. खालून जमिनीतून तुम्ही काय दिलंय, पोटॅशियम सोनाईट. ही प्रक्रिया सुरू झाल्याच्या नंतर आपल्याला पोटॅशियम सोनाईट द्यायचंय.
नंतर
पण जिथं मोहर निघतच नाहीये, जिथं मोहर खूप उशिरा निघतो, मग ते आंबे आपल्याला पावसाळ्यात विकावं लागतं, तिथं बाजारभाव कमी होतो, बरोबर.
कमी.
मग आपल्याला काय करायचंय, लवकरात लवकर डिसेंबर एंड पर्यंत. आता हे जे झाड दिसतंय पाठीमागे या, आपल्याला असा मोहर, आपल्याला हा जो मोहर दिसतोय म्हणजे आता मी तुम्हाला दाखवलं, हे निघतंय, हे असं निघतंय.
हां.
आपण ते झाड बघितलं, ते झाड दाखवलं दादा वरून वर शूटिंग मार. आता हे बघा, या झाडाला असा मोहर निघतोय. इथं तुम्हाला दोन प्रक्रिया करायची आहे. इथं पाणी द्यायचं, पाण्यासोबत एकरी 5 किलो पोटॅशियम सोनाईट द्यायचं. दुसऱ्या दिवशी फवारणी करायची. हॅपी न्यूज 500 मिली 200 लिटर पाण्याचं प्रमाण, 05234 1 किलो, बोरान 200 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला रोको नावाचं बुरशीनाशक टाकायची गरज असेल तर टाका, नाहीतर तुम्हाला त्या ठिकाणी मावा असेल, चिकटा असेल तर तिथं कीटकनाशक कराटे घ्या, प्रोक्लेम घ्या, रॉकेट घ्या, कुठलाही चांगलं कीटकनाशकचा फवारा करा. आता असा मोहर काढण्यासाठी हा जो मोहर बाहेर येतोय त्यासाठी मी फवारणी सांगितली. हा मोहर दिसतोय तुम्हाला, तिथं तुम्ही बघितलं, पहिली प्रक्रिया तुम्ही बघितली, ही दुसरं आहे. हे पूर्ण बाहेर येण्यासाठी, हे बाहेर असं आणायचं असेल तर हॅपी न्यूज 05234 बोरान आणि रोकोचा स्प्रे करा. खालून जमिनीतून पोटॅशियम सोनाईट द्या. जिथं मोहरच नाहीये आणि निघायचा म्हणजे थोडासा डोळा कुठंतरी हे होतोय, थोडक्यात ह्या बाजूला दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हा जो डोळा, हा डोळा आहे, इथून बाहेर ती प्रक्रिया आपल्याला करायची. इथं काय करायचं, इथं तुम्हाला 0-0-50 200 लिटरला 1 किलो चिलिटेड मॅग्नेशियम 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही करून घ्या. जमिनीतून तुम्हाला त्या ठिकाणी त्यावेळेस एकरी नीट लक्षात घ्या, जर 4-5 वर्षाची बाग आहे, 6 वर्षाची बाग आहे तर तिथं एकरी 2 लिटर, एकरी 2 लिटर हॅपी न्यूज, 10 किलो 0-60-20 आणि 1 किलो बोरान याची तुम्हाला म्हणजे असं हे ड्रीप आहे, इथं तुम्हाला Drenching करायचे, जे ड्रीपचं पाणी पडतंय तिथं Drenching करायचं, 1 लिटर पाणी गेलं पाहिजे. समजा एकरी तुमचे 200 झाडं आहे, 250 झाडं आहे, 300 झाडं आहे, तेवढं पाणी करा. 400 झाडं असतील तेवढं पाणी करा, 300 झाडं असतील तेवढं पाणी करा. कारण नवीन लागवडीमध्ये थोडं अंतर शेतकऱ्याने कमी केलं आहे, तर झाडं मोजून एकरातले तेवढं पाणी करायचं. एकरी त्या ठिकाणी एका झाडाला 1 लिटर पाणी गेलं पाहिजे, त्याच्यासाठी 2 लिटर हॅपी न्यूज, 10 किलो 0-60-20 आणि 1 किलो बोरान देऊन घ्यायचंय. जसं मी सांगितलं त्या फवारण्या तुम्हाला करायच्या आहे, कोणत्या स्टेजला काय फवारणी करायची. मावशी शेवटचा एक प्रश्न विचारतो की एवढा विश्वास तुम्ही डॉक्टर किसानवर फक्त यूट्यूबच्या माध्यमातून गेल्या वर्षी ठेवला आणि फोनवर जे सांगितलं यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बघून तुम्ही काही औषधं काही
ठेवलं. मागच्या वर्षी तर फक्त फोनवरच चालू होतं, पण या वर्षी आम्हाला शेड्यूल येतंय त्याप्रमाणे आम्ही
त्यासाठी तुम्ही रीतसर फी भरली, पण मग रीतसर फी भरून जे जे वेळापत्रक आलं ते करत आले तुम्ही आणि त्याच्यामुळं आज तुम्हाला दिसतंय की पुढच्या 15-20 दिवसात प्रत्येक झाडाला मोहर बाहेर येईल.
रीतसर फी भरली. हां. दिसतंय. मागच्या वर्षी शेंड्याला मोहरच नव्हता, अजिबात नाही.
नव्हता ना? यावर्षी काय वाटतंय?
या वर्षी मला एकदम व्यवस्थित वाटतंय. म्हणजे मी ना स्वतः इथं राबून स्वतः मी देखभाल करून प्रत्येक ड्रिपला पाणी पडतं का नाही त्याचे कचरा काढून, आता मी सकाळपासून जवळजवळ 11 वाजेपासून आतापर्यंत मी एकटीच करते. काका गेले खाली <laughs> दुसऱ्या जमिनीकडे.
बर बर. पण मग जे तुम्हाला हॅपी न्यूज वगैरे तुम्हाला मिळत नव्हतं, मी सांगितलं का ते आणावंच लागेल, ते करावंच लागेल, पण ते केलं, इकडून तिकडून शोधून आणलं तुम्ही, त्याचा फायदा दिसतोय का तुम्हाला?
हा, बळीराजा बळीराज केलं आणलं. मग दिसला, मग तर दिसला म्हणून तर मग रजिस्टर केलं ना प्लॉट, आणि देवासारखेच भेटले आम्हाला.
100%. <laughs> बर बर.
<laughs>
आता तो भाग वेगळा आहे, तिथं आमच्याकडे नॉलेज आहे, आम्ही अभ्यास करतो की कोणत्या.
हा, नाही नाही, ज्या वेळेस मी शोधित होते डॉक्टर, पण मला डॉक्टर भेटत नव्हते.
हा हा. बर बर.
आणि मग त्याच्यानंतर मी व्हिडिओ बघून बघून ते तर दुसऱ्याच्या याच्यातले होते, पण आपल्या नाशिक जिल्ह्यातले म्हणजे आपल्याकडच्या वातावरणाचे तुम्ही भेटले.
हा हा. ओके.
<laughs> मला झालाच, एकदम झाला म्हणजे झाला.
आणि त्याचा फायदा तुम्हाला 100% झाला. शेतकरी बांधवांनो, नीट लक्षात घ्या, व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो. आंब्याला लवकरात लवकर मोहर आणण्यासाठी जिथं पालवी निघाली असेल तिथं पाण्याचा ताण द्या. पाण्याचा ताण देऊन पोटॅशियम सोनाईट एकरी फवारणी करताना झाडाच्या हिशोबाने झाड पूर्ण ओलं झालं पाहिजे. 200 लिटरला त्या ठिकाणी 1 किलो पोटॅशियम सोनाईट, 200 ते 250 ग्रॅम बोरान ही फवारणी घ्या. 6-7 दिवसाने तुम्हाला पुढची फवारणी, जिथं मोहर निघत नाही, जिथं अशी प्रक्रिया आहे मोहर निघायला सुरुवात झाला तिथं तुम्हाला मी सांगितलं की जमिनीच्या माध्यमातून पाणी द्या, पाण्यासोबत एकरी 5 किलो पोटॅशियम सोनाईट द्या आणि 2 फवारण्या घ्या. तिथं पहिली फवारणी घ्यायची 200 लिटरला हॅपी न्यूज 500 मिली, 05234 1 किलो बोरान 200 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम. कीटकनाशकची गरज पडल्यास त्याच्यामध्ये कीटकनाशक टाकू शकतात. एक 8-9 दिवस जाऊ द्या, 8-9 दिवसांनी तुम्हाला फवारणी करायची, मोहर पूर्णपणे बाहेर येईल. अशा पद्धतीने ह्या बाजूला तुम्ही बघताय, अशा पद्धतीने मोहर बाहेर येईल. तुम्ही तिथं बघितलं मोहर बाहेर येतोय, हा पूर्ण बाहेर आलाय. इथं तुम्हाला गळ होऊ द्यायची नाही, त्याच्यासाठी तुम्हाला फवारणी करायची. प्लॅनोफिक्स 200 लिटरला 30 ते 40 मिली, बोरान 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. आणि त्यानंतर जे पोटॅशियम सोनाईट देताना पाणी देताय तिथून 8-9 दिवस पाणी देऊ नका. आता पाणी देताय तुम्ही, याच्यानंतर 10 दिवस पाणी द्यायचं नाही, पूर्ण मोहर बाहेर येऊ द्या.
नाही.
सेटिंग करून घेऊ आपण. कैरी आकारात आल्यानंतर पाणी वाढवायचं, कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन द्यायचं त्या संदर्भात एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी मी देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.